नमस्कार, आपण ऐकत आहात radiomarathi. मनोरंजन विश्वातील अनेक घडामोडी आणि गॉसिप्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा radiomarathीचा हा उपक्रम. हे तर आपल्याला ठाऊकच आहे की अभिनेत्री दीपिका पदुकोण आणि अभिनेता रणवीर सिंग लवकरच आई बाबा होणार आहेत. सप्टेंबर महिन्यात त्यांच्या बाळाचं आगमन होणार आहे आणि त्याच्या स्वागताची त्यांनी जय्यत तयारी देखील सुरू केली आहे. खास गिफ्ट बॉक्सेस आणि त्यात ठेवायच्या भेटी याची तयारी सध्या हे दोघं आणि यांच्या घरातील मंडळी करत आहेत. बाळाचं आगमन झाल्यानंतर ज्या भेटवस्तू दिल्या जाणार आहेत त्यात गरजू मुलांचा सर्वात आधी विचार करण्यात आलाय. गरजू अनाथ मुलांना दीपिका आणि रणवीरकडून इतर गिफ्ट सोबत गरजेच्या वस्तू देखील देण्यात येणार आहे. या भेटवस्तू हे दोघं एनजीओच्या मार्फत गरजू मुलांपर्यंत पोहोचवणार आहेत. आपल्या मुलाचं स्वागत करताना गरजू मुलांचा देखील विचार करणाऱ्या दीपिका आणि रणवीरचं खूप कौतुक होत आहे. मनोरंजन विश्वातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडी आणि गॉसिप्स ऐकण्यासाठी radiomarathi या वाहिनीला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा.